बघतोय तर म्हणजे व्ह्यूज आले होते बऱ्यापैकी, चांगले व्ह्यूज आले होते. आणि बघता बघता असे आम्ही थोडे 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 व्हिडिओ टाकायला लागलो. पहिल्या दिवशी पहिले एकच टाकलं, दुसऱ्या दिवशी काही टाकले, तिसऱ्या दिवशी काही टाकले.
काही दिवसांमध्ये
पंधरा दिवसातच ते असं बूम झालं चॅनेल, पंधरा दिवसातच. नमस्कार मंडळी, Marathi jodi चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही लाईव्हला असतो त्यावेळी बऱ्याच लोकांच्या कमेंट असतात, आम्ही ज्यावेळी व्हिडिओ टाकतो त्यावेळी बऱ्याच लोकांच्या कमेंट असतात, बरेचसे प्रश्न असतात, सगळ्याच प्रश्नांना उत्तर देता येत नाहीत. तर आम्ही ठरवलं की एक व्लॉग करूया त्याचा, आणि व्लॉगमध्ये प्रयत्न करूया जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं द्यायचा.
आणि हे प्रश्न पण काही असे डिमांडिंग आहेत की ज्याच्या ज्याच्यावरती कमेंट येतात की ताई ह्याचा व्लॉग बनवा, दादा वेळ काढून ह्याच्यासाठी व्लॉग बनवा, आम्हाला थोडी मदत होईल. मग आम्ही खरंच आम्हाला वेळेचा खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे आम्ही एवढे दिवसापासून तो बनवू शकलो नाही. पण आता थोड्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे म्हटलं हा व्लॉग बनवूनच टाकूया.
ठीक आहे. तर बऱ्याच लोकांचं सगळ्यात पहिला प्रश्न असतो, सगळ्यात सुरुवातीला प्रश्न असा प्रश्न यायचे की तुमचं नाव सांगा. आणि आम्ही ठरवलं होतं की <laughs> बरेच दिवस नाव डिस्क्लोज करायचं नाही, बरेच दिवस
रिव्हील करायचं नाही ना. <laughs>
आणि हे पण नाही सांगायचं, राहतो कुठे हे पण नाही सांगायचं. पण आज आम्ही बऱ्याचशा गोष्टी सांगू. बऱ्याच लोकांना आमचं नाव आता माहीत पडलेलं आहे, पण परत एकदा सांगतो, माझं नाव गोकुळ.
माझं नाव मानसी गोकुळ वाघमारे.
कुटुंबाबद्दल बरेचसे प्रश्न येतात, तुमचं युट्यूबचं जर्नी काय असं असं विचारतात, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का, किती पैसे कमवता, किती रुपये येतात, त्याच्याने तुमचं भागतं का, तुम्ही प्रोफेशन काय करता, <laughs> प्रोफेशन तुमचं काय आहे, तर ह्या हे सगळे प्रश्न असतात. तर पहिली गोष्ट, आम्ही राहायला मुंबईमध्ये, आणि मुंबईमध्ये आम्ही राहतो,
तो पण प्रश्न असतो की आम्ही नेहमी सांगतो, लाईव्हला पण सांगतो की आम्ही मुंबई सबर्बनमध्ये राहतो. मग कोणी विचारतं ठाण्याला, मीरा रोडला, बँड्राला, इथे तिथे, तर नाही, आम्ही गोरेगावला राहतो.
मुंबई गोरेगावमध्ये राहतो आम्ही, म्हणजे अंधेरीच्या जवळ आहे. ज्यांना एवढं माहीत नसेल, मुंबईकरांना तर सगळ्यांना माहिती असेल, पण विदर्भातले काही आपले लोक आहेत, काही मराठवाड्यातले आहेत, उत्तर महाराष्ट्रातले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, तर त्यांना सांगतो अंधेरी बोरिवलीच्या मध्ये गोरेगाव येतं, तर तिथे आम्ही राहतो.
माहित नसेल
आमच्या परिवारामध्ये टोटल आई, वडील आणि त्याच्यानंतर भाऊ, त्याची बायको म्हणजे माझी वहिनी, त्यांची दोन मुलं, मी, माझी बायको, आमची दोन मुलं, असा आमचा टोटल दहा लोकांचा परिवार आहे. जॉईंट फॅमिली आहे. मुंबईमध्ये राहत असलो तरी आमचा राहायला प्रॉपर जागा आहे, असं अडचण होत नाही आम्हाला कोणाचीच.
असं आमचं दहा जणांचं वाघमाऱ्यांचं कुटुंब आहे. पण त्यासोबतच माझ्या नणंदबाई सुद्धा आमच्या जवळच राहतात, अगदी जवळ म्हणजे बाजूच्याच घरामध्ये राहतात. त्यामुळे आम्ही एकत्रच असतो, म्हणजे असं आमचं वेगळी फॅमिली नाहीच आहे, त्या आमच्या सोबतच असतात. मग नणंदबाईच्या घरामध्ये नणंद, त्यांचे मिस्टर म्हणजे माझे दादा आणि त्यांची तीन मुलं असे आहेत. खरं म्हणायला गेलं तर आमच्या फॅमिलीमध्ये माझी मुलगी म्हणजे तुमचा हा पण प्रश्न असतो की ताई तुम्हाला मुलं किती आहेत का? बापरे, दोन आहेत का? तुम्ही एवढे मोठे वाटत नाही. पण हा आम्हाला दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. मुलगी मोठी आहे. ही मुलगी एकुलती एक मुलगी आहे आमच्या एवढ्या म्हणजे ह्यांच्या सगळ्या एवढ्या भावंडांमध्ये ही एकच मुलगी आहे.
चॅनेल कधी मोनेटाईज झालं हा सगळ्यात मोठा प्रश्न सारखे लोक विचारतात. आम्ही आम्हाला चॅनेल चालू करून अठ्ठावीस मेला बरोबर दहा महिने पूर्ण होत आहेत
आम्ही अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसला पहिला व्हिडिओ चालू केला होता. ॲक्च्युली त्याच्याच <laughs> अगोदर मा आमच्या लग्नाच्या ह्याला वाढदिवसाला काय गिफ्ट घ्यायचं काय गिफ्ट घ्यायचं, तर मग <laughs> माझं चाललं होतं, माझा मोबाईल खराब झाला होता, त्यामुळे मी म्हणत होते की मोबाईल नवीन घ्यायचा. म्हणजे हेच जास्त मागे लागलेले माझ्या, आणि ते माझ्या मागे लागलेले की तू यूट्यूब चॅनल चालू कर. ह्यांचंच ॲक्च्युली खरंच ह्यांचा खूप सपोर्ट आहे, कारण का मी मी एवढे वर्ष म्हणजे यूट्यूब हातात घेऊन चालते, पण चालू करायचा कधी विचार केलेला नव्हता. पण हेच माझ्या मागे लागले की नाही आपण यूट्यूब चॅनल चालू कर, तुझं एकटीच चालू कर. मग मी नंतर म्हणायला लागले की नाही आपण दोघं जण हे करूया. मग आम्ही व्हिडिओ चालू केले. अठ्ठावीस जुलै दोन हजार चो तेवीसला आम्ही पहिला व्हिडिओ टाकला होता.
आणि त्यात मी यायला पण खूप नखरे करत होतो.
करत होते.
मला ऑफिसला जायचं होतं आणि नंतर ताई आली आणि अशी कॅमेरा घेऊन अशी उभी राहिली,
मी माझ्या नणंदबाईंना सांगितलं ताई आमचा व्हिडिओ काढायचा. ताई म्हणायचा, ताई म्हणायला काढायचं का? म्हणलं हा हा काढायचे. मी ह्यांना जबरदस्ती उभं केलं. जसं तुम्ही आता बोलता ना, दादा तुम्ही नाचता का, दादा तुम्ही हे करता का, जबरदस्ती उभे राहता तसंच
जबरदस्त उभं केलं आणि हिने मला सांगितलं नको मला बंगला नको गाडी पाहिजे. तो व्हिडिओ आम्ही केला
माझी सासूबाई म्हणत होती की मानसी कुठला व्हिडिओ काढणार आहेस तू पहिला काय? मी म्हणलं मला मराठी सॉन्ग वरती पहिला व्हिडिओ काढायचा आहे, माझी सुरुवात मराठी गाण्यापासूनच झाली पाहिजे. आणि त्यावेळेला हे गाणं खूप फेमस होतं, तर मी वरती केला, तो व्हिडिओ केला होता.
आणि तो पहिल्या दिवशी एकच व्हिडिओ. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो, म्हणजे मी ऑफिसला गेलो आणि त्यानंतर बघतोय तर म्हणजे व्ह्यूज आले होते बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज आले होते. आणि बघता बघता असे आम्ही थोडे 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 व्हिडिओ टाकायला लागलो. पहिल्या दिवशी पहिले एकच टाकलं, दुसऱ्या दिवशी काही टाकले, तिसऱ्या दिवशी काही टाकले.
काही दिवसांमध्ये
पंधरा दिवसातच ते असं बूम झालं चॅनेल, पंधरा दिवसातच.
म्हणजे इंदुरकर महाराजांचे व्हिडिओ आणि भाऊ कदमचे व्हिडिओ, हे आमचे व्हिडिओ एवढ्या चांगल्या प्रकारे गेलेले होते. आणि म्हणजे अक्षरशः चार महिन्यांमध्येच आम्हाला अशा कमेंट यायला लागल्या. एका व्यक्तीने तर कोण होते त्यांनी दादाने तर एक कमेंट टाकली होती ह्यांच्यासाठी की मी तुला लिहून देतो पुढच्या दिवाळीपर्यंत तू अख्ख्या महाराष्ट्रात इंदुरकर म्हणूनच फेमस होशील.
आणि बरेच लोक मला इंदुरकर बोलतात पण.
<laughs> एवढं एवढं ते इंदुरकर महाराजांचे व्हिडिओ हे झाले होते. काही लोक तर म्हणजे कमेंटवरती आम्ही तुम्हाला सुपारी देऊ का, तुम्ही येता का आमच्याकडे, असं इथपर्यंत बोलले गेले होते.
<laughs> आणि भाऊ कदमचा पण व्हिडिओ खूप चांगला आमचा गेला, एक सेकंड नंबरचा तो तो हा अर्णव सोबतचा एक व्हिडिओ,
आणि अर्णव सोबतचा एक व्हिडिओ आ, मुलासोबतचा एक व्हिडिओ काढलेला, तो पण मिलियन मध्ये व्हिडिओ गेला मोस्ट ऑफ. आणि मुलाला
मिलियन नाही, तो साडेसातशे के वगैरे गेलेला आहे, साडेसात लाख वगैरे गेलेला आहे.
आणि हा इंदुरकरचा मिलियन मध्ये गेला होता.
दोन मिलियन मध्ये इंदोरीकर गेला आणि एक भाऊ कदमचा एक मिलियन मध्ये गेला. आणि तो आमचा एकदम चांगला हे होता, म्हणजे चॅनेल बूम होण्यासाठी एक सपोर्ट होता त्या व्हिडिओचा, असं म्हणायला हरकत नाही. मोनेटाईज कधी झालं? चॅनेल मोनेटाईज आमचं तिसऱ्या महिन्यातच झालं. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरमध्ये आमचं चॅनल मोनेटाईज झालं आणि हाफ मोनेटाईज नाही झालं. आम्ही तीन महिन्यामध्ये एक करोड व्ह्यूज मिळवले. तीन महिन्यामध्ये, पहिल्या तीन महिन्यामध्ये एक करोड व्ह्यूज मिळवले. आणि युट्यूबचं असं आहे की शॉर्ट्स व्हिडिओ ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी शॉर्ट्समध्ये तुम्हाला तीन महिन्यामध्ये दहा मिलियन व्ह्यूज असणं गरजेचं आहे. तर आमचे ते दहा मिलियन व्ह्यूज तीन महिन्यामध्ये दहा मिलियन व्ह्यूज आले आणि नंतर आमचं चॅनल मोनिटाईज झालं. खूप आनंद आला मोनिटाईज झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हळूहळू सुरुवात केली, बाबा ब्लॉग पण आपण थोडे थोडे करूया. मध्ये आम्ही एक ब्लॉग, एक दोन ब्लॉग केले होते. त्याच्यानंतर बाकी प्रश्न लिहून ठेवलेले, सॉरी, व्हिडिओ कधी काढता?
व्हिडिओ कधी काढता तर ह्यांना जवळजवळ दहा वाजता, म्हणजे यांचं दहाचं ऑफिस असतं, सव्वा दहा साडेदहा पर्यंत पोहोचलं तरी असं हे असतं. तर मग आम्ही त्याच्या अगोदरच सकाळी उठून आपली जी एक गृहिणी पण आहे मी, घरात एवढी मोठी माणसं आहेत त्याच्यामुळे मग घरातलं पण काम असतंच, तर मग ते मी आटपून सगळं ते आटपून मग आम्ही व्हिडिओ काढायला येतो. तिथपर्यंत ह्यांची पण कामं होऊन जातात, मग आम्ही ते व्हिडिओ काढायला येतो. त्या दरम्यान म्हणजे आम्ही जवळपास साडेआठ नऊच्या नऊच्या आसपास आम्ही व्हिडिओ काढायला घेतो.
आणि एका तासाच्या आतच आमचे व्हिडिओ होतात
एका एका तासाच्यात आमचे रील्स होतात. मग ते व्हिडिओ झाल्यानंतर ते व्हिडिओ होतात, मग नंतर दिवसभर बाकीचं अपलोड करायचं, एडिटिंग करायचं, ते सगळं काम जातं इकडे.
माझ्याकडे. नंतर हिला घरातली कामं असतात, हिचे ट्युशनचे दोन बॅचेस असतात, दोन ते चार, परत सात ते नऊ असे क्लासेस असतात. आता सुट्टी आहे त्याच्यामुळे ती पण थोडीशी रिलॅक्स आहे.
ते पण सांगायचं होतं, आम्ही काम काय करतो. सगळे विचारतात की तुम्ही तुमचं ह्याच्यावरती भागतं का, तुम्ही हेच काम करता का, तर अजिबात नाही. अजून आता हा जेव्हा हा आता व्हिडिओ चालू आहे तिथपर्यंत तरी आमचं भागत नाहीये युट्यूबवरती. पुढे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने प्रेमाने जर झालं असं तर खरंच बरं होईल, पण सध्या तरी नाही. हे इन्शुरन्समध्ये आहेत, एल I C मध्ये इन्शुरन्स ऍडवायझर आहेत ते.
सतरा वर्ष झाले मागे इन्शुरन्स मध्येच आहे आणि सतरा वर्ष झालं टीचर आहे, ट्युशन टीचर आहे. पण भरपूर मुलं पण भरपूर येतात क्लासेसमध्ये.
हो हो,
पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा चांगला रिस्पॉन्स आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे.
हम्म प्रोफेशन काय झालं? शिक्षण किती? शिक्षण माझं, आम्ही दोघं बीकॉम आहोत, एकाच कॉलेजला होतो आणि आमचं लव्ह मॅरेज आहे, त्याचा एक वेगळा ब्लॉग आम्ही करू.
<laughs> त्याचं आमचं दोघं आम्ही एकाच कॉलेजला होतो, तर मग त्याच्या त्याच्या कसं भेटलो काय झालं तर ते तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही खरंच तो नंतर एक व्हिडिओ काढू.
लोक बऱ्याचदा आम्हाला हल्ली लोक ओळखायला लागलेले आहेत. म्हणजे आम्ही कुठे बाहेर जातो त्यावेळी लोक लोक स्वतःहून बोलतात की आणि आवाज देतात Marathi jodi करून.
बापरे,
त्या दिवशी पण मी उभा होतो एका ठिकाणी, मी आणि माझी मुलगी, तर एक बाईकवर दोन व्यक्ती होते, तर आमचं लक्ष पण नव्हतं, त्याने डायरेक्ट हात दाखवला, बोलला Marathi jodi. तर मी पण बोललो अरे वा, लोक ओळखायला लागले. मी पण हात दाखवला, माझी मुलगी पण सरप्राईज झाली, शॉक झाली की पप्पा तुम्हाला आता लोक ओळखायला लागले आहेत Marathi jodi याच नावाने. तर खूप छान वाटतं. आम्ही वडोदराला पण गेलो होतो, तिथे पण आम्हाला आमच्या ओळखीचे काही मराठी सबस्क्रायबर भेटले, त्यांनी पण आम्हाला ओळख दाखवली, आमच्यासोबत फोटो काढले. ते बोलले आम्हाला फोटो काढायचा आहे, आम्ही आमच्या स्टेटसला टाकू, आम्ही Marathi jodiला भेटलो करून. तर त्यांनी आमच्यावर फोटो वगैरे काढले.
एखाद्या नॉर्मल व्यक्तींसाठी हे खूपच मोठी गोष्ट असते, आमच्यासाठी सुद्धा हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे की ज्यावेळेला आम्हाला समोरून कोणी ओळख देतं आणि Marathi jodi या नावाने ओळख देतं तेव्हा खरंच खूप भारी वाटतं, खूप मस्त वाटतं.
या नावाने ओळख देतं, त्यामुळे खूप भारी वाटतं.
तुमच्या बरोबर गप्पा मारताना सुद्धा आम्हाला खूपच छान वाटतं.
आणि सबस्क्रायबर तर एवढे चांगले आम्हाला मिळाले खरोखर. बरेचसे लोक आहे, आता कोणाचं नाव इथे मी घेत नाही, नाहीतर दुसरा नाराज होईल एखाद्याचं राहिला तर.
दुसरे नाराज होतील.
तर अशा प्रकारे एकसष्ट हजार लोकांचं, एकसष्ट हजार प्लस लोकांचं कुटुंब आपलं कंप्लीट झालंय फक्त दहा महिन्यामध्ये. तीन महिन्यामध्ये चॅनेल मॉनिटाईज झालं. फक्त चॅनेलवरती आमचं भागत नाही, आम्हाला कामं पण करायला लागतात आणि व्हिडिओचा टाइम आमचा सकाळचाच असतो काढायचा, नंतर आम्ही ते एडिट करून वगैरे नंतर टाकतो, अशा गोष्टी करतो. तर हा असा होता आमचा चॅनेलचा पेमेंट.
पेमेंट,
किती येतं हे सांगायचं नसतं,
हा पेमेंट किती येतं ही युट्यूबचीच पॉलिसी आहे. ऍक्च्युली आमचं सांगण्याचं न सांगण्याचं हे नाहीये, पण हा आहे ते युट्यूब कोणीच नाही सांगत.
आहे का पॉलिसी तशी? ओके,
युट्यूबचं पेमेंट किती आहे ते सांगायचं नसतं, त्याच्यामुळे आम्ही नाही सांगू शकत आहे. पण येतं, थोडंफार येतं, तुमचं थोडंफार भागू शकतं इथपर्यंत येतं, पण दुसरं पण आपल्याला कामं करावीच लागतात त्याच्या जोडीला.
का करावीच लागतात.